सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे.
हा चाललो आपण किल्ले जंजाळाला. खाली तलाव आहे ना पाण्याचा, तिथून काय दीड किलोमीटर जावं लागतं चालत बोलले. आणि इकडे काही गावं आहेत आणि एक नर्सरी पण आहे. ते बोलले तिथे तुम्ही वाटलं सायकल लावू शकता. ती जागा भेटली पाहिजे आणि कोण ना कोण आपल्याला मार्गदर्शनासाठी भेटला पाहिजे, नाहीतर काय जाणं व्यर्थ आहे.
आम्ही जातो अमुच्या गावा, आम्ही जातो जातो अमुच्या गावा, अमुचा राम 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 घ्यावा, अमुचा राम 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 घ्यावा.
सुंदर दिसत आहेत, पण ही ग्लेरिसिडियाची आहेत, कारण याच्यामुळे वन्य प्राणी झाडांपासून या सुगंधापासून लांब लांब पळतात. पुण्यामध्ये असा प्रकार घडलेला आहे, बरीच झाडी मध्ये जाळून टाकली आहेत, तोडून टाकली आहेत पुण्यातील नगर परिषदांनी. कारण त्याच्या कारण ते जंगली प्राणी नंतर मग गावात येऊन घुसायला लागलेले, त्या कारणासाठी झाडं तोडायला लागली. भगवा वर खाली हिरवा कॉम्पिटिशन आहे. आज आता येणार नाही.
नाही.
कारण सायकल तुम्ही खाली लावसाल म्हणल्यावर.
हे कॅमेरा आहे का? कॅमेरा आहे हा?
हम्म.
पूर्ण शूट होत.
हां, मग आता बुलढाणा जायला रस्ता.
बुलढाणा जायला तुम्ही सोयगाव, सोयगावहून
हां
आता तुम्ही सरळ जावा सोयगाव,
अजिंठा, अजिंठा
हां,
सोयगाव डायरेक्ट अजिंठा.
आणि अजिंठाहून
आता अजिंठ्याचा घाट लागणार दोन तीन किलोमीटर.
आणि आता मुक्काम करावा लागेल ना कुठेतरी तुम्हाला.
बघू आता. एक ऐतिहासिक वास्तू दिसते.
हा जो डोंगर आहे ना, हा डोंगर आपल्याला पालथा करून आपल्याला जंजाळा जायचं होता आणि इकडची वस्ती काही बरोबर नाही लोकांनी सांगितली, त्यामुळे जंजाळ आपल्याला करता नाही येणार. आपल्याला आता पुढे बुलढाणा जायला जावं लागणार. चला तर आता जंजाळ ड्रॉप करावं लागणार आपल्याला. आता हे सोयगाव आहे, इथे आपल्याला उजवीकडे जायचं आहे वेरूळसाठी. फर्दापूर तेरा, बुलढाणा सेवन्टी फोर, शेंदुनी आठ. फर्दापूर मार्गे आपल्याला पुढे जायचं आहे. वेताळवाडीवरून छोटे मोठे कच्चे तुटके फुटके ओव्हड धोवड रस्ते करून आपण आता शेवटी आपण मेन हायवेवरती आलेलो आहोत फरदानापूर येथे. तर हे फरदानपूर आहे. तिथे चाय बिचा कुठेतरी भेटेल. चाय चाय झालं थोडा तरी. चला, जय शिवराय. आज दिवस बारावा आहे आणि काल आपण अजिंठा फरदापूर येथे आपण मुक्काम केलेला. आता इथून आपण साधारणतः तीन चार किलोमीटरचा घाट लागणार आणि इथून आपण अजिंठा लेणी करून आपण पुढे बुलढाण्यासाठी जाणार आहोत. तो तोपर्यंत जय भवानी जय शिवराय. ही रूम आहे, बघू शकतात सर्व ठिकाणी लुटालुटीचे धंदे प्रमाणाच्या बाहेर आणि काही कळत नाही. हे आपली अशी पर्सनॅलिटी बघून कदाचित मात चढला असेल, पण काय चालतंय. महाराजात जिथे लूट चालते तिथे लोकांचं कधीच चांगलं होत नाही. धंदा ठीक आहे, पण असं पण लुटू नाही कधी कोणाला, असं पण लुटू नाही कधी कोणाला. पाणी केला आणि आपण इथे आज मुक्काम केलेला काल रात्री. तर चला बघतोय छत्रपती संभाजीनगर एकशे दोन किलोमीटर आणि त्या लेणी तर एक दीड किलोमीटर बोललेले, म्हणजे पायथ्यालाच आहे. आणि पण आपल्याला ना हा संपूर्ण घाट आहे ना, साधारण दहा किलोमीटरचा दहा किलोमीटरचा घाट चढून पूर्ण जायचा आहे. हालत पूर्ण खराब आहे, बघू आता काय होत आहे ते. आणि आता साधारण वाजले आहेत साडे दहा. चला, बोर्ड लावले अजंठा लेणी, तर इथून आपलं सगळं खाली जायचं आहे अजंठा लेणी. आता हा घाट आता आल्यावरती पूर्ण करू आपण. चार किलोमीटर प्रवास अजून करायचा इकडे, फुल लफडा आहे. अजिंठा लेणी सरळच आहे ना?
असं असं इकडे फक्त एस टी अलाउड आहे, प्रायव्हेट गाड्या कोणत्या अलाउड नाहीत. सगळ्या गाड्या बाहेर थांबाव्या लागतात आणि एस टीने अजिंठा लेणी पण जावं लागतं. बहुतेक स्वच्छतेच्या हिशोबाने असेल किंवा काही लोक इकडे पिकनिक पॉईंट म्हणून थांबतील त्या हिशोबाने असेल. जय शिवराय. आता आपण अजिंठा लेणीसाठी आलेलो, तर पुरातन कायद्याचे पुरातन भारतीय पुरातन विभागाचे काही अधिकारी आणि कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी आपले जे सहकार्य केले त्यासाठी खरंच मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही आता एंट्री मारली, चाळीस रुपयाची आहेत आणि फॉरेनरसाठी सहाशे रुपयाची प्रवेश फी आहे. आणि भारतीय पुरातन कायद्याअंतर्गत आपल्याला जे सहकार्य केलं आहे भारतीय पुरातन विभागाने, तर खरंच मनपूर्वक धन्यवाद. बरेच इथे फॉरेनर्स आलेले आहेत. अजिंठा लेणी ही जगप्रसिद्ध आहे आणि आता आपण एवढं पूर्ण महाराष्ट्र गड किल्ले करतोय, तर त्यासाठी अजिंठा लेणी करणं ही महत्त्वाचीच गोष्ट आहे. हा असा पूर्ण परिसर आहे, आपण पाहू शकतो. इथे इंडियनपेक्षा सगळे फॉरेनर्सच आहेत, म्हणजे आपल्या भारतीय लोकांना किती पुरातन वास्तूंची आवड आहे आपल्याला पाहण्यास येतं.
座りやすいんですよ。一回座りましょうか。あるけど行こうか。行きますか。うん、行こう。
असे लेणी बघायला खूप आहेत, पण आपल्याला एवढा वेळ नाही, कारण प्रवास खूप मोठा आहे आणि आपल्याला बुलढाणा क्रॉस करून पुढे जायचं आहे. तर जितकं होईल आपण जरा शॉर्टकट आवरायचा प्रयत्न करतोय. लोकांना चालायला जमत नाही, हे लोक असे नेतात पोर्टर. इथे पण हे सूर्यकिरण पडू नयेत आणि तेथील ज्या प्राचीन पेंटिंग्स आहेत त्यांना कुठल्या प्रकारचा इजा होऊ नये त्यासाठी प्रकाश पाडणं हे थांबवण्याचा प्रयत्न करत आहे. इथे बघू शकतात की त्या काळातील पेंटिंग्स आहेत जे अजूनही सुस्थितीत आहेत. आता आपण अजिंठ्याला आलो ते काही पुण्यावरून शिवभक्त आलेले अजिंठा लेणी पाहायला. नाहीतर मी मॅक्स टू मॅक्स इकडे सगळे फॉरेनर्सच बघतोय. म्हणजे भारतीय लोकांना आपले जे पुरातन वास्तूंची किती आवड आहे हे दिसून येतं की लोक परदेशातून इकडे पाहण्यासाठी येतात. तर चला निघूया. तर अजिंठा लेणी झाली, तर आता आपण सायकल इथे लावलेली, तर आपण चाललो आहे बुलढाणा आणि बुलढाणा साधारणतः साठ किलोमीटर आहे. तर आता परत दहा किलोमीटरचा घाट लागणार आहे. तर बघू आता जेवढं जेवढं आता घाट क्रॉस केला मग टेन्शन नाही. सर